आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 बंद करण्यात आला. कारण नवापूर शहरालगत असलेल्या करंजी ओवारा इथं वारंवार प्रशासनाला या जागी उड्डाणपूल व्हावा यासाठी वारंवार पत्रव्यवहार केला. सदर ठिकाणी आंदोलनही केले. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनाही पत्रव्यवहार केला, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. सदरच्या ठिकाणी भरपूर अपघात झाले, काहींना आपले प्राण गमवावे लागले तर काहींना कायमचे अपंगत्व आले. यास जबाबदार म्हात्रे कंपनी आणि प्रशासन आहे, असा आरोप गावकऱ्यांनी आणि आमदार शिरीष नाईक यांनी केला. यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर नागरिकांच्या व जेसीबीच्या सहाय्याने महामार्गावर मुरुम टाकून आणि भल्या मोठ्या सिमेंट पाईप आडवा करून रस्ता बंद करण्यात आला. जोपर्यंत उड्डाणपूलला मंजुरी दिली जात नाही तोपर्यंत सदरचा व्यवसाय सुरू करता येणार नाही, अशी खणकर भूमिका आमदार शिरीष नाईक व स्थानिक नागरिकांनी घेतली. सदरच्या ठिकाणी माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, माजी नगरसेवक आरिफ पालावाला, माजी नगरसेवक रमलाभाई राणा, जालमसिंग गावित, लालसिंग गावित, ईश्वर गावित यांनी ठेकेदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या संदर्भात दिलीप गावित यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
हायवे हा 53 महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये काम चालू आहे. आम्ही वारंवार माननीय तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी, एवढंच नाही तर 18 जूनला नितीन गडकरी साहेबांनी याचं निवेदन दिलेलं आहे, परंतु या बोगद्याचा काय निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन जवळजवळ आता 6 लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि हा वारंवार जर असंच होत राहिलं तर इकडचे जे 58 लोक, 58 सगळे 80 पाडे आहेत, 58 ते 80 पाडे आहेत गुजरात महाराष्ट्र धरून, या सर्वांचं सगळं लोक जे आहेत ते सगळे महाराष्ट्रात इकडे नवापूरकडे येतात आणि यांना सगळ्यांनाच जीवाचा धोका आहे. त्यानंतर या ठिकाणी ग्रेस हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे, या सर्वांची वाहतूक याच ठिकाणाहून आहे. हे जर बंद नाही झालं तर भविष्यामध्ये सर्व लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या याचा धोका आहे. म्हणून हा आम्ही आज नॅशनल हायवे 53 बंद करतो आहे. शासनाला जाग आली पाहिजे की इथं उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे किंवा बोगद्याचं काम झालं पाहिजे, म्हणून हा इथं खोडाटोप चालू आहे. तर माझी एकच हात जोडून शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घ्या. माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. आपण सर्वात जास्त या लोकांची एवढी सर्व तुम्ही जनशक्ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं आहे की या ठिकाणी आवश्यक आहे ते तुम्ही करा आणि या जनसुविधा म्हणून लोकांना या ठिकाणी सुविधा करून द्या आणि लवकरात लवकर बोगद्याची तयारी करून द्या. धन्यवाद.
या नॅशनल हायवेवरती नवापूर शहरामध्ये लोयहोंडा करंजी आवारा ते औरे बारी रस्ता या रस्त्यादरम्यान जो नॅशनल हायवे आहे,
वाईट आवाज कमी कर.
या नॅशनल हायवेवरती दररोज अपघात होत असतात. आतापर्यंत म्हणजे ह्या गेल्या 5-6 महिन्यामध्ये आतापर्यंत 7 ॲक्सिडेंट झालेले आहे आणि परवा रविवारीसुद्धा एक मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये 4 लोक म्हणजे एकाच कुटुंबातले, म्हणजे सगळ्यांना म्हणजे त्याच्यामध्ये कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले आणि त्याच्यामध्ये एका जणाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. असे सतत ॲक्सिडेंट आम्ही नेहमी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी, त्यांच्या ठेकेदारांशी नेहमी कॉल करत असतो, परंतु काही त्यांचं उत्तर येत नाही. म्हणून आज स्वतः आम्ही पूर्ण पश्चिम भागातील नागरिक, नवापूर शहरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून हा रस्ता बंद करत आहोत. कारण जोपर्यंत इथं ह्या रस्त्यावरती उड्डाणपूल किंवा बोगदा होत नाही तोपर्यंत असे सतत ॲक्सिडेंट चालू राहतील. परत एकदा मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी आज फोनवर बोलणार आहे, परंतु सतत त्यांनी जर आमचं गाऱ्हाणं नाही ऐकलं तर निश्चितच एक मोठं आंदोलन करू, नाहीतर हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही. या ठिकाणी एवढं.